नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Namdevrao Jadhav. 24 डिसेंबरपर्यंत आपण सगळ्यांनी संयम ठेवा असं मी पूर्वी एक व्हिडिओ काढला होता मित्रांनो. आता मी तुम्हाला असं म्हणेल की आणखी संयम ठेवावा लागेल. याचं कारण असं आहे की राज्य मागासवर्ग आयोगाचे एक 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 करत 4 सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि मला असं वाटतं की 24 डिसेंबरपर्यंत कदाचित मागासवर्ग आयोगाचे सर्वच्या सर्व सदस्य राजीनामा देऊन आपापल्या घरी जातील, अध्यक्षसुद्धा राजीनामा देतील अशी मला शंका वाटते. हे असं का होऊ शकतं? लक्षात घ्या, जेव्हा एखादी गोष्ट द्यायची नसते तेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या, क्लुप्त्या आणि भानगडी पुढे करायच्या असतात. 24 डिसेंबरची डेडलाईन मराठा समाजाने सरकारला दिली होती. सरकारने त्यानुसार राज्य मागासवर्ग आयोग नेमण्याचं नाटक केलं, बरं का, मी नाटकच म्हणतो त्याला, कारण राज्य मागासवर्ग आयोगाचं काम काय आहे तर त्यांनी सांगितलं की मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करणं. म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगाचे किलारीकर असतील, हाके असतील, अशा ज्या ज्या लोकांनी राजीनामे दिलेत त्यांनी बाहेर येऊन प्रेस कॉन्फरन्ससमोर आपापली मतंसुद्धा व्यक्त केलेत. मित्रांनो, एखादी व्यक्ती एखाद्या आयोगावरती आहे, ती त्या आयोगामध्ये येते, काम केल्यासारखं नाटक करते, त्याच्यानंतर ते राजीनामा देतात, राजीनामा दिल्यावर मुलाखती देतात, मुलाखतीमध्ये ती वेगवेगळी कारणं सांगतात. काय कारणं सांगतात की घाईघाईने सर्वे झाला तर आरक्षण मिळणार नाही, जर गायकवाड आयोगाच्या वेळी ज्या चुका झाल्या त्याच परत झाल्या तर आरक्षण मिळणार नाही वगैरे अशी सगळी कारणं दिली जातात. मुख्य कारण त्यातलं असं आहे की मराठा समाजाचं मागासलेपण एवढ्या कमी कालावधीमध्ये कसं सिद्ध करायचं आणि आमच्यावर सरकार दबाव टाकतंय किंवा बाकीच्या काही लोक आमच्यावर दबाव टाकतायत, असं असं करा, तसं तसं करा वगैरे वगैरे. एकंदरीत काय तर आम्हाला सर्वे करायचा नाही, आम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आहे. मला सांगा, या राज्य मागासवर्ग आयोगामध्ये मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करा असे आपली मागणी आहे का? मराठा समाजाची ही मागणी नाही. मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध करणं हे या आयोगाला आपण दिलेली, सरकारने दिलेली जबाबदारी नाही किंवा मराठा समाजाची ही मागणी नाही. राज्य मागासवर्ग आयोगाने फक्त मराठ्यांच्या बाबतीत काय करायचं आहे तर ज्या कुणबीच्या नोंदी सापडत आहेत त्या कुणबींच्या नोंदीनुसार, जसं 1881चा ब्रिटिश एम्पायरल डेटा म्हणतोय की मराठा हेच कुणबी आहेत आणि 1921चं मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे सांगते की मराठा हेच कुणबी आहेत, तेवढंच सरकारने GR काढायचं आहे आणि सांगायचं आहे की मराठे हेच कुणबी आहेत आणि ऑलरेडी कुणबी हे OBCमध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्याला असं पार विमानतळ फिरवून आणून सांगतायत की गेट बंद आहे, आपल्याला पूर्ण विमानतळ फिरायची गरज नाही. मित्रांनो, कुणबीचे प्रमाणपत्र सापडलं, त्याची नोंद सापडली की आपल्याला OBCमध्ये आरक्षण द्यावं लागतं. हे एवढं सोपं साधं असतानासुद्धा आपल्याला सरकार वेळ काढूपणा करतंय, गंडवागंडवी करतंय. आणि लक्षात घ्या, राजकारणामध्ये एक छान पद्धत असते, थंडा करके खाओ. कोणताही विषय गरमागरम असेल तर तो, मी पूर्वी पण अनेक व्हिडिओमध्ये मित्रांनो सांगितले रे, समिती नेमणं, आयोग नेमणं म्हणजेच तुम्हाला देता येणार नाही हे सॉफ्ट भाषेमध्ये सांगणं. आणि आता तर हे सिद्धच होत आलं की 24 डिसेंबरपर्यंत राज्य मागासवर्ग आयोगाचा एक तरी सदस्य शिल्लक राहील का किंवा अध्यक्ष तरी तिथं असतील का, असा संशय निर्माण झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे मराठा समाजाने सावध व्हायला पाहिजे, मराठा तरुणांनी सतर्क व्हायला पाहिजे आणि 24 डिसेंबरला जे काय होईल त्याच्यानंतर पॅनिक न होता शांततेनं आता आपल्याला प्लॅन बीच्या दिशेनं जावं लागेल असं मला वाटतं. आणि प्लॅन ए आपला एवढाच आहे की मराठ्यांच्या जास्तीत जास्त नोंदी सापडवणे, शोधणे आणि सरकारकडून फक्त एका ओळीचा, एका पानाचा, एका रात्रीतून GR काढून घेणे. ते म्हणजे मराठे हेच कुणबी आहेत आणि कुणबी ऑलरेडी OBCमध्ये आहेत, त्यामुळे मराठ्यांचा ऑलरेडी कुणबी म्हणून OBCमध्ये जर नोंद झाली, दिसली, दाखवली गेली तर मराठ्यांना OBCचं आरक्षण थेट फ्रंट गेटने आपल्याला जाता येते, बॅकडोअरने जायची गरज नाही, खिडकीतून जायची गरज नाही किंवा कोणावरती अतिक्रमण करण्याची गरज नाही. परंतु राज्य मागासवर्ग आयोगाचे वेगळे सदस्य जी कारणं सांगतायत ती कारणं पाहता पुन्हा तोच प्रकरण होणार आहे मित्रांनो, की 16% जे वाढीव मराठ्यांचं इतरांनी घेतलेले ते त्यांना परत द्यायचं नाही आहे, म्हणून अशा प्रकारे वेळ काढूपणा केला जात आहे. त्यामुळे मराठा समाजाने या बाबतीत कोणत्याही राजकीय पक्षाच्या कोणत्याही नेत्यावरती किती विश्वास ठेवावा याचं पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि जसं मी म्हणतो की एक GR काढला तर विषय सगळा संपून जाईल, पण हा GR निघणं शक्य नाही, कारण आपला सगळा घात एका GRनीच केलेला आहे आणि तो GR मी पूर्वी जसं म्हटलं होतं 23 मार्च 1994चा आहे. जर नवीन GR निघत नसेल तर सर्व मराठ्यांना ताकद लावून एकच मागणी करावी लागेल, तो जुना GR cancel करा, ज्याच्यामुळे मराठ्यांचं हक्काचं आरक्षण OBCमधलं हे बाकीच्यांना गेलेलं आहे. 23 मार्च 1994चा GR. नवीन GR मराठ्यांसाठी निघत नसेल, तो दरवाजा बंद असेल तर जुना GR cancel करा, ऑटोमॅटिक मराठे सगळे OBCमध्ये येतात आणि मार्ग आपल्याला मिळून जाईल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही तुमचं मत जरूर व्यक्त करा, परंतु मला तुम्हाला स्पष्ट सांगायचे की एकंदरीत मराठ्यांसाठी रात्र वैऱ्याची आहे आणि तुमच्या पाठीशी, मराठ्यांच्या तुमच्या आमच्या पाठीशी कोणताही पक्ष, कोणताही नेता प्रामाणिकपणे उभा राहायला तयार नाही. त्यामुळे हा समाजाचा लढा आहे. समाजाने समाजासाठी एकोप्याने लढणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठं सरकारला जी भीती वाटते ते कधी नव्हे ते सर्व मराठे एकत्र आलेत, एक दिलाने काम करतायत आणि त्यांच्यामध्ये फूट पडत नाही आहे, हेच सरकारचं खूप मोठं दुःख असणार आहे, हेच राजकीय पक्षांचं दुःख असणार आहे. आणि मला वाटतं आपण हेच कंटिन्यू केलं पाहिजे. कोणत्याही प्रकारे आपल्यामध्ये फूट पडणार नाही, मतभेद निर्माण होणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आणि जोपर्यंत मराठा आरक्षण हा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत आपण थकलं नाही पाहिजे, थांबलं नाही पाहिजे आणि कन्फ्यूजसुद्धा झालं नाही पाहिजे, एवढंच मला सांगायचे. एक GR काढला की मराठे हेच कुणबी आहेत, विषय क्लोज.
जास्तीत जास्त नोंदी शोधा, जास्तीत जास्त नोंदी नोंद करा आणि मराठ्यांची संख्या म्हणजेच कुणब्यांची संख्या आणि जेवढे कुणबी नोंदी सापडतील त्या सर्व लोकांनी कुणबी प्रमाणपत्र घ्या आणि OBCचा आरक्षणाचा तुम्हाला लाभ घेता येईल. काही लोकांचं, कायदेतज्ञांचं असं म्हणणं आहे की तुम्ही सरसकट असा शब्द वापरला तर कायद्यानं अडचण येईल. ठीक आहे, हरकत नाही. जेवढ्या जास्त नोंदी सापडतील तेवढ्या जास्त नोंदी घेऊ, जेवढे जास्त प्रमाणपत्र घेता येतील तेवढी घेऊ. 100% आपण तशी गरज पण पडणार नाही आणि तशी गरज नसल्यामुळे आपण 100 नोंदी सापडल्या तर 100 लोकांनी सर्टिफिकेट लगेच काढायची आवश्यकता अजिबात नाही आहे. ज्याला ज्याला जसं जशी टप्प्याटप्प्यानुसार शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जशी गरज पडेल त्या त्यावेळी त्यांनी ते सर्टिफिकेट काढायचे. म्हणजे कायद्याची ही सुद्धा वाट आपल्याला वापरता येईल आणि मराठ्यांचा प्रश्न संपेल. धन्यवाद.